सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपल्याला देशातच नाही तर जगभरातील अनेक गुन्हेगारांच्या घटना समजतात. कोठे काय झाले तर कोठे अपघात झाला याचे सर्व काही आपल्याला समजते. मात्र यातही चोरीच्या घटना जास्तच दिसून येतात. मग कधी घरात चोरी होते तर कधी सोन्याच्या दुकानात. सर्व चोरींच्या घटनांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायलाच मिळत असेल. पण सध्या सोशल मीडियावर असा व्हिडिओ व्हायरल होत आहे की ज्यात भर दिवसा काही महिलांनी सोन्याच्या दुकानात चोरी केली. मात्र सध्या त्या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोन्याचे दुकान दिसत आहे, ज्यात एक सोनार आहे. काही महिला त्या दुकानात बसल्या आहेत. मात्र त्या महिला त्या सोनाराशी संवाद साधत आहेत, तर दोन महिला दुकानाच्या दरवाजाजवळ बसल्या आहेत. काही वेळातच दोन महिलांनी कानातले टोचून घेण्याच्या नादाने सोन्याचे लक्ष वळवले आणि दरवाजाजवळ बसलेल्या दोन महिलांनी सोन्याच्या दुकानातून काही दागिने चोरताना दिसत आहेत. सर्व प्रकार या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सध्या हा व्हिडिओ खूपच व्हायरल झाला आहे. अशा व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओ.